पुढची बातमी बघूयात. गृहमंत्री Amit Shah यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार असणारे Nagesh Patil Ashtikar यांना फोन केला आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हिंगोली लोकसभेचे खासदार Ashtikar यांचा काल वाढदिवस होता आणि काल Uddhav Thackeray यांचाही वाढदिवस होता. मात्र Uddhav Thackeray यांना Amit Shah यांनी शुभेच्छा न देता त्यांनी ठाकरेंच्या खासदारांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे अर्थातच राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती आहे.
जी जी, thank you sir, thank you, thank you.
दिन की शुभकामनाएं।
Ji ji, thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir 54 लग गया, 54।
चलिए, बहुत बहुत शुभकामनाएं भैया।
<laughs> जी, thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
Amit Shah.
तर Nagesh Patil Ashtikarांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी Amit Shah यांनी फोन केला. यावरती sanjay raut यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली.
हे जाहीर केलंय का Amit Shahनी की मी फोन केला म्हणून? तुम्हाला सोर्सेसनी कळालं आहे. Amit Shahनी जाहीर केला का? बघा, गृहमंत्री, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री हे संसदेतल्या आणि विधिमंडळातल्या आपल्या सहकाऱ्यांना वाढदिवसाला किंवा अशा एखाद्या महत्त्वाच्या घडामोडीत फोन करत असतात. त्यात वेगळं काय आहे?